नमस्कार मंडळी, तर आम्ही चालले सकाळी सकाळी मच्छी आणि खेकडे पकडायला आहे. बघा, अजय दादा आहे, लक्की आहे आमच्यासोबत. तर आमचे दोन मुर्गीचे पाय आणायला, तर तुम्हाला दाखवतो कोण कोण आहे तो. तर चला भेटूया किडा शोधायला. Bye bye. किडेच्या स्पॉटवर आपण आले आहे. आता किडे काढूया. इकडे गांडूल इकडे भेटतो आणि तिकडे आपली बोट आहे. बघा, दाखवतो. यो बघा, दोन झेंडे दिसतोय, ती आपली बोट आहे, शिर्डीचा नाकवा.
सात जणी बहिणी गो तुम्ही बसल्या साती न्यायाला. भक्त गणायले तुमचे सेवेला, पावल्या गो तुम्ही त्याचे नवसाला. पावल्या गो नवसाला, पावल्या गो तुम्ही त्याचे नवसाला.
मिला क्या नहीं देखो कुछ? अरे कुछ भी दे, नारळ की वाटी ढूंढ.
तू बी हस बेसावे गावानो, तुझे पुंजेला जमलाय गो लोक सारा देवलानो.
आमचा तिसरा साथी आलेला आहे, फैजान dandekar. तर काय आणलाय दादा? दादा कोंबडीचे पाय आणलेला आहे.
कोंबडीचे पाय.
तर खेकडा पकडायला जाऊया आपण. काय फुल एन्जॉय आज. <laughs> की आमचा किडा वाटीमध्ये टाकतोय बघा. मत जाओ भाई का मून पर्सनल मत जाओ. लाइक शेयर सब्सक्राइब करो मेरे चैनल को. इव समझने वाले को इशारा काफी है. हाँ मेरी जान. हाँ, तर तुम्हाला हे बघा.
इधर है कि पानी में हो ना.
उठा ना. अरे पकड़ उसको, पकड़ पकड़. अरे क्या डर रहा है? तू ऐसा dandekar बनेगा. हाँ. आमच्या इकडे बैल बैल मुले लोक पण आहे, काहीतरी शोधतात आहे बघा आतमध्ये. फैजान dandekar.
इशारा काफी है.
सुमित भाई, ऑल the best.
सामने वाले को इशारा कॉफी है, पेपर में भी कॉपी कर देना.
तो चलो समझने वाले को. तो मंडळी फुल ऑन.
बाजे वाजतान गो.
तर मंडळी शहनशाह घेतलाय, आता शहनशाह घेऊया आणि गाडी घेतली आहे आणि रॉड घेतलाय.
वाजतान गो, लग्नाचे मांडवा पाशी.
तर आज बघूया फुल एन्जॉय आपला काय. तर आपण बघतो काय भेटतो काय नाही.
मग बाई वरात गो, वरात गो, आयली या नवऱ्याची.
चला भेटूया तुम्हाला. तर आम्ही चाललोय काय शहनशाह मारायला पाचवीला.
या नवऱ्याचा रुबाब मोठा, अगो डोईवर त्यान बांधलाय फेटा.
तर काय मंडळी
मग बाई करवल्या गो, करवल्या गो, ठुमकत नाचती.
बघूया कुठले किल्ले भेटतो कुठले नाही. तर बाकी बघा हे माणूस लोक आलाय तर काय नाही भेटत ते तर मला माहिती आहे.
बेंड बाजे वाजतान गो, वाजतान गो, लग्नाचे मांडवा पाशी.
आणि आर्या आर्या वर्सेस आर्या. तर लास्ट व्हिडिओ आहे मंडळी. तर फैजान काय बोलणार आहे? फैजान काय करतोय?
मी आर्याला रिलीज कर.
फैजान काय या थंड आहे? हा हा लक्कीने पकडेला आहे. हा
आगीन गारी बोलते लगीन गारी, गारी चालली गो, ये गामनी गारी चालली गो, ये गामनी.
करूया
तांब्याची तार ठेसना मनी पोरी लढतेस कला, मना मनी पोरी लढतेस कला, मना मनी.
खाली आहे. वरती असं असल्यावर नाही भेटणार आपल्याला. नाही अच्छा अक्का नाही बांध सकते.
सासरा मिल तुला बापासारखा तुला वागविल गो, लेकी सारखी तुला वागविल गो, लेकी सारखी.
हा लवडे घर में.
तर आजची मेहनत हे बघा, ही आजची मेहनत आणि ही आजची मेहनत. हा फुल कडक.
ये यश.
आणि यश दादांनी खूप मेहनत केली आहे. यश दादा कसा वाटला एक्सपिरियन्स तुम्हाला? हा
असलेली किती रे अजय?
लेकरू मासा.
पिलसा आहे, पिलसा.
हा, हे बघा, हे बघा.
कसला आहे पिलसा तू, मस्त मसाला वसाला.
चला चला, घरी जाऊ आता, फ्राय करून खाऊया. तर आजचा ब्लॉग इकडे संपला. तर चला, तुम्हाला फोटो आणि व्हिडिओ ब्लॉग संपले.